रवी.
चरणी नतमस्तक व्हायला आलोय. आपले सगळ्यांचे
ए रवी.
गुरुवर्य महंत शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो. आज आनंद होतो खरं की आपण गरिबाचे लेकर मुंबईला गेलो आणि जे कधी मिळणार नव्हतं ते मराठवाड्याच्या हक्काचं गॅझेटियर आणि त्याचा GR निघाला. त्यामुळं आपण काळजी करू नका, 100% सगळा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे सगळा. आणि मी काय नुसतं भाषण नाही करत, तुम्हाला सिद्ध पण करून दाखवेन, टेन्शन घेऊ नका. याच्या आधी पण म्हणत होते मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही. 3 कोटी घातले की नाही तुमच्या साक्षीनं? आता GR मधून एक ठेवत नाही. आता निघालेला जो GR आहे त्याच्यातून एक ठेवत नाही. मराठवाड्यातला राहत नाही, पश्चिम महाराष्ट्रातला राहत नाही. पण आता काही जण जे असतात ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठी. कारण त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाही, असा त्यांचा एक गोड गैरसमज आहे. आपल्याला अकलीच नाही. तुला अक्कल होती तर आता तू तो काहीच नाही दिलं. आम्ही आमच्या गरीबाच्या पोरं लढलो, आम्ही आमच्या गरिबांसाठी आणलं. आपले लेकीबाळी आपले पोरं सोरं सुखी होतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचाराने लढाई लढत राहायची. वारंवार लढायची वेळ आली तरी लढत राहायची, टेन्शन घ्यायचं नाही. पण समाजाला मिळून द्यायचं. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटलो रे थांबे, मग आम्ही स्पीड धरला ते वाय वाय करतो. दुखत इथं माणसं जाऊ, माणसं शांत बसलेले तवर बोललं की आवाज जातो, ते मधीच येतं सगळं इचकून देते. आपण काही केलं, किती टोकाचं लढलो, आपण रक्त जाळलं, सगळा समाज एकत्र आला, म्हाताऱ्या माणसापासून आले, लेकरं बाळं बी आले, आपण ते वायाला नाही जाऊन दिलं. एवढं डोक्यात ठेवा फक्त. तुम्हाला धोका कधी आहे? मी फुटल्यावर. मग तुम्ही शंका घ्या. आपल्याला फसवलं तरी फसवणार सरकार आहे. आपण आपल्याला नाही फसवत एकमेकाला. मला वाटलं असतं तर मागच कुटुंब मोठं केलं असतं. मग माझं समाज मोठा करायचा त्यासाठी झुंज सुरू आहे. आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्यात, आपण राहायला महाराष्ट्र, नोंदच नव्हती आपली. आता हैदराबाद गॅझेटियरची रेकॉर्ड झालाय, शासनाने GR काढलाय, 100% त्यांना सगळे घ्यावं लागते. नाही घेतलं गेलं महाराष्ट्रात बंद करून टाकू, फिरूनच देत नाही आम्हाला.
आता बसा बसा, थांबा जरा. आपण काम करताना पुन्हा लढायची वेळ आली तरी आपण हटणार नाही. कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो. समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खचतो. तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही, तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही आणि ऊर्जा जितकी देता येईल समाजाला, जितका अपमान करतील तितका ताकदीनं मी लढतो. म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढल याला लय किंमत. तुमच्याकडे करोडोने प्रॉपर्टी पण चौकात दिली, काही उपयोग नाही त्या पैशाचा, काय उपयोग नाही त्या पैशाचा. तिथं तुमचा तुम्ही जेवाला खाणार, मला चौकात शिवी दिली, मला चौकात शिवी दिली, इतका इज्जतदार माझा समाज, त्याची मी खाली मान होऊन देत नाही, हे समजून घ्या तुम्ही सगळेजण. एखादी गोष्ट 4 महिने लेट मिळन, 2 महिने लेट मिळन, 8 दिवस लेट मिळन, पण स्वाभिमान जे असतो ना तो कधीच घाण ठेवायचा नाही, समाजाचा पण आपला पण. एकदा का मन दुखले ना तर माणूस आपण एखादे बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला म्हणजे त्याच्या जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही, काय झालंय म्हणून म्हणत नाही, ते त्यालाच त्याचं प्रतिष्ठेचा अपमान वाटतो की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेली वा. तसं मी समाजाला टप्प्याटप्प्यात का होईना विजयच केलं, हरून नाही दिलं, विजयच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो. थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना, काय म्हणते सरसकट नाही, आता सरसकट दिलं नाही, थोडं दिलं नाही, आम्ही थोडं व्हायना दिलं, तू उलशी द्यायना, तू कवा मीडियावरच दिसतो नुसता पुस्तक एवढा लिह की काय सगळं उपयोग काय? आमच्या पोराचं हाय कोणाजवळ पुस्तक आणलं का नाही आरक्षण पुस्तक आहे का इथं उभा राहिलेले काय पोराजवळ? आपण वाचिलं का? पण कायदा ह्याच गरीब पोरांनी बनला, हे गरीब मराठ्याच्या पोरण मी, आम्ही दोघांनी कायदा बनवला, अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागणार काय चाललंय ते यावल्या तर कुणाकडे घेऊन पळत यार, याला काय म्हणते? मला आताच मीडियावाल्यांनी विचारलं नंतर ते म्हणले ती कुणाकडे जे घेऊन जातोय तज्ञाकडे म्हणतोय मला काही मिळत लागा म्हणे. म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोरांनी एक कायदा बनवला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला. आणि मग अभ्यासावाल्याने बनिला नाही का वा टेन्शन असतं का आम्हाला कळत नाही. आता आम्ही वावर घेतलाय ना, पेरायला लागलो आम्ही, फुकन आमची काकरी बरोबर नाही यायची, वाकडी तकडा बैल चलवतो आमचा, तुला काय करायचं? दुसऱ्या बारीन सरळ चलत तो हे बैल मग नीट चलत पण तू द्यायना ना आम्हाला.
मग आम्ही चूक झाली तर आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असलं तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं. तुला काही घे नाही का? तू मग हुशार आहे, तुला इंग्लिश वाचत येते, तुला कायदा वाचत येतो, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही 3 कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. चूक चूक होत असते, नाही असं नाही. तुमच्याकडून होईल, माझ्याकडून होईल का? दगड घालतात मग डोक्यात एकामेकाच्या. तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमच्या, पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला, तो खानदान आम्ही सगळं बघितलं. तर तोय पाहुणे, तो मावस भाऊ माजी मंत्री आहे, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी. तुमचे खानदान पुरे येशीत वाढलेले, आम्ही गळक्या पत्र्यात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो. तू टेन्शन घेऊ नको. हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. यांना भाजी नाही द्यायचं, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं. मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा ती समुद्रात. खचायचं नाही. महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय? वारंवार लढले तेव्हा स्वराज्य झालं. अरे आपण 2 वर्षात किती घातलंय आरक्षणात, हे स्वाभिमान ठेवायचं. त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो काय हुकलं काय रे, हुकलं हुकलं हुकून तिथंच बोली करून घेतली मी. जर चुकलं तर सुधारित जीआर काढावं लागत. ते म्हणले हो. याला म्हणतात दचका मराठ्याच्या गरीबाचा. आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचं. आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले, अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही मला प्रमाणपत्र कुठं वाचित बसताना लफडेन कुठे नाही भानगडे, शब्द चुकला तू तुला टाक म्हणा, काय ते टाक म्हणा आम्हाला, त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासकन वाचकन तज्ञ इतके झाले, जे आर निघाल्यापासून तो इतके अभ्यासक आहेत, मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कुणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बा मपलं पुस्तक, तुपलं पुस्तक ठेवू माझ्या डोक्यावर, तू गळ्यात घालून हिंडत इकडे तिकडे. आता हे काही नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत. मग त्या एखाद्या केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं. मिळल नाही मिळालं त्यांचं सगळं बंद. तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईच्या तुम्ही एकटे. पण बाबा बाबा तुम्हाला सांगतोय लय अवघड आहे.
आमचं काय कमी अवघड आहे.
हे मुंबईला आले, हे मुंबईला आले आणि यांनी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्र संस्कृती दाखवली. पोलिसाचे सोल बांधायचे, माणसं आकडायचा झोका बांधतात बुवा. हे पहिल्यांदा मुंबईला माहित झालं.
कशावर काय करत होते? हे पोरं काय बिघडलेले नव्हते, यांना काही झालेलं नाही. हे समाजासाठी धावून आले होते, समाजासाठी लढत होते, समाजासाठी तिथे खेळत बागडत होते. आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कोणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता. एकाही माय माऊलीला धक्का लागू दिला नाही मराठ्यांच्या पोरांनी, एकाही. हा, पण आता आमची संस्कृती एकदा दाखविली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी. कुठं कुठं इतक्या ताकदीने. आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं की माघारी जाते. कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं होईल बरं का आपलं. आपल्या आपल्याच बुद्धीने वागायचं. मग मला बी धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठ्यांनंतर फोन केले 2 दिवस ते दगडाखाली तू निघले म्हणजे जे अभ्यासक निघले, मग 2 दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठ्याचे फोन सुरू झाले. ते म्हणले आबा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे ध्यान देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहेत तसे आम्हाला इमानदार पाहिजेत. आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही बघतो. म्हणजे हे रिअल आहे. आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण हे करणार. आता गडावर काय जास्त बोलत नाही, पण एवढंच सांगतो, खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठ्यांनी. ही सोपी नाही, हे काय लेखी आश्वासन नाही आहे. ह्यो GR आहे, हे काय शब्द नाही, लेखी नाही, हे काय ड्राफ्ट नाही. खूप मोठी लढाई जिंकली. मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे. आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते, शिक्षण घेते, खूप कल्याण होणार आहे समाजाचं. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं. आपण कधी भेद नाही केला, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा. खानदेश विदर्भासाठी समिती आणखीन काम करते, सगळ्याचं काम होईल. आता एवढंच गडावून सांगतो, आता कच्चून मिळालंय सगळ्याला. हा, आता उगा लय टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा. आपण सगळेजण मिळून, हा ना, मग ते सांगतो ना आता, आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू पुन्हा. जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस. कारण गेल्या वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता, ते होता. महाराष्ट्र पुरा येणं म्हणजे नियोजनाचा प्रॉब्लेम होईल. तर जसा होईल तसा, 500 असो, 1000 असो, आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं 100% करायचा. आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना, आता कसं घेतो आम्ही तुमच्या. मग सांगू त्यांना. लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जय शिवराय.